ताण भागेल, यदा कदाचित आकाशावर पेरणी करता येईल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही. घडणार नाही. कलियुगात काही घडेल, कलियुग हा विषय सोडून द्या, पण संतांच्या सेवेशिवाय ज्ञान येऊ शकत नाही. दोन ओव्या क्लिअर झाल्या, दोन्ही बाकी आहेत. कीर्तनाला सुरुवात करायची आहे. लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, दरगात आम्ही जीव काढायचा आणि तुम्ही सुतक पाडलं आणि बसायचं यायचं. आणि आपले कीर्तन आपली आणि तुमची बरेच ते दिसायला गाठ आहे, पण आपलं काम थोडं वेगळं आहे. आणि दुसरी सूचना, कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कीर्तन कळेल. एक वाक्य जरी ऐकायचं फापारलं, कीर्तन फापारलं, त्याला बोलावं लागेल. आणि तिसरी सूचना आहे, शंका असली कीर्तनात ती जाग्या विचारायची. अभ्यास कमी असल्यामुळं मी महिन्यानं पुस्तकं उलटे पालटे करून देईन, पण मी गेल्यावर का नाहीच नाही. आमचं तर ऐकायचं आणि आमचा अधिकार आहे. आता फक्त बोलत जायचं, आता जागा होणार नाही, ज्याला जिकडे बसायचं तिकडे बसा. आता मध्ये जाग जागा राहिली नाही. आपल्या आईनं आपल्याला सोडून दिलं, आपल्या बापाने आपल्याला सोडून दिलं, ताटली घे, हातानं घे, जेव. पण जगाच्या बापानं तुम्हाला शेवटपर्यंत सांभाळलं, हे कौतुक आहे. कारण ऐका आता, पांडुरंग आपला बाप आहे, रुक्मिणी आपली आई आहे, पुंडलिक आपला भाऊ आहे आणि चंद्रभागा आपली बहीण आहे, आणि तिचं आपण लेकरू आहे. आता उलटे फिरायचं बरं का, लय किचकट आहे. तिचं आपण लेकरू आहे. आता इकडं फिरू आपण. हे एक गाव आहे, हे एक गाव आहे, शरीर एक गाव आहे. या गावात मनाजी नावाचा पाटील आहे. डोकं खाजवा बरं का. इकडं कोणता पाटील आहे? विठू पाटील. आणि इकडं कोणता पाटील आहे? मनाजी पाटील. आता विठू पाटलाच्या ताब्यात हा जग आहे, म्हणजे कोणाला उचलायचं, कोणाला ठेवायचं, गरीब श्रीमंत, हे सगळे कामं, तिन्ही कामं त्याच्याकडे. उत्पत्ती, स्थिती, लय, तो ठरेल काय करायचं. या मनाजी पाटलाच्या ताब्यात या अख्खं गाव आहे, शरीर. आता तो मनाजी पाटील जो आहे तो थोडा नादी गडी आहे. डोकं खाजवा, नादी म्हणजे त्याला प्रियशी आहे. आता डोकं खाजवा, लय डोकं खाजवलं तरच कळलं. हे प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. हा, आणि प्रियकर म्हणजे करेक्ट. तुला आहे का नाही? चला, किचकट आहे बरं का लई, ते लई किचकट घुसलं तर जमेल. ए, त्या मनाजी पाटलाला एक प्रियशी आहे. व त्या बी त्या वाचणारे नीट आहे का? उगाच घर लाईत बसला का मोका? ए, आणि त्याच्या प्रियशीचं नाव इच्छा आहे. आता दोघा जण राहिला याच्यात, मन आणि इच्छा. मन म्हणताय माळ घाल, इच्छा म्हणताय उरूस होऊ दे.
मन म्हणताय नीट वाग, इच्छा म्हणती किती दिवस जगायचंय, कर मजा. या दोघांनी याचा केला तमाशा. कुणी? इच्छेनं आणि म्हणा. आता घोटाळा असा झाला, ही पडली त्याच्या प्रेमात. इच्छा कोणाच्या? गेलं बा मला मनाच्या. पण तिला माहीतच नाही हा पठ्ठ नपुसक आहे. मन कसं आहे? नपुसक आहे. मग आता तिला हे बाळ कधी होणार नाही ना, इच्छेला कधीही बाळ होणार नाही. का? तिच्या का तिचा प्रियकर नपुसक आहे, तिच्या कामाची तृप्ती होऊ शकत नाही. परत ऐका बरं का, ती देखणे, हुशार आहे, चांगली आहे, तरुणही आहे. ओवी ऐकायची का? इच्छा ही कुमारी झाली कामाते तारुण्य. सातव्या अध्यायातली ओवी आहे. तरुण आहे इच्छा, कामाची इच्छा आहे, तिला कामही आहे, ती तरुणही आहे, देखणी आहे, पण तिची काम तृप्ती करणारा नपुसक असल्यामुळं तिला बाळ कधी होणार नाही. तिला बाळ कधी होणार नाही म्हणून ती सुखी आहे का दुःखी आहे? बस फिट बसलं, दुःखी आहे, पण ती प्रियकर सोडायला तयार नाही. लोक खाजवा, नपुसक आहे पण तो प्रियकर आहे. आता पोरीनं उत्तर द्या, एखाद्या मुलीला धोका बसला बसला ती मुलगी दुःखी असली तर ती माहिती कोणाला सांगते? आईला कधीच नाही, बापाला तर वारा सुद्धा लागून देत नाही, करेक्ट मैत्रिणीला. मग आता ही कोणाला सांगत? मैत्रिणीला. खाजवा डोकं बरं का. आता तिची मैत्रीण कोण? लय डोकं खायला लागेल तुम्हाला, पण जेवढं घुसून डोक्यात तेवढं. तिची मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीचं नाव सांगा, माया. पहा बरं का किती घोटाळा आहे आता. प्रियकर मन तो आहे नपुसक, प्रियशी इच्छा. आता ती दुःखात आहे. आपल्याकडे सुद्धा काही काही पोरी म्हणता ना, काही नाही बाई, मी त्याला पाहिलं, त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, त्यानं मला हॉटेलला नेलं, मी नऊ ग्लास रस पिले उसाचा, मी जर्शी असल्यामुळं नऊच्या नऊ पिले, त्याच्याकडे पैसे नव्हते, त्यानं घड्याळ गहाण टाकलं. मग मी अंदाज केला, जो माझ्यासाठी घड्याळ गहाण टाकू शकतो तो माझ्या शब्दावर त्याच्या बापाला उचलून आपटू शकतो, याचा अंदाज म्या आणि त्याच्या प्रेमात पडले. आणि आम्ही दोघं पळून गेलो डोंगराला, तिकडं कुठंतरी झक मारली, कामाला राहिलो. मला मुलगा झाला आणि मग त्यानं मला पिसवायला सुरुवात केली. आता मी काय करू, फाशी घेईन, काय करू. जेवढ्या जेवढ्या पोरी भंगार पोरांबरोबर पळून गेल्या, सगळ्या पोरी जीवनात फेल गेल्या, एकही पोरगी यशस्वी झाली नाही आणि कधी होणार नाही. भंगार भंगारांच्या नादी लागून कुठं संसार होतो का महाराज? तात्पुरता विचार करून कुठं चालतं का? तात्पुरता विचार स्थिर केला पाहिजे. आणि पळून जाणाऱ्या पोरींचा अभ्यास करा तुम्ही महाराज. पोरी सगळ्या भंगारच पोरांबरोबर गेल्या, चांगल्या पोराबरोबर कधीच पोरगी जाणार नाही. तुम्हाला आठवलं का पोरगी तहसीलदाराबरोबर पळून गेली? आठवलं का कलेक्टर बरोबर गेली? नाही. भंगार भंगार पोरं सापडायची, झपरी झुपरी.
त्याला छपरी म्हणायचं, छपरी. आणि या छपरी पोरांबरोबर पळून गेल्या पोरी. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. हो, अजूनही तुम्ही अभ्यास करा. पोरी कधीच चांगल्या पोरावर प्रेम करणार नाही, कधीच नाही. पोरींचे दोन गुण आहेत, सांगूनच टाकतो दोन्ही बी. अति देखणी पोरगी कधीच गोऱ्या पोरावर प्रेम करणार नाही, कधीच करणार नाही, कधीच. तुम्ही कोणताही इन जगात जोडपं सांगा मला का दोघं सारखे आहेत. तुमचं तो डोकं, तुम्ही कोणाचाही घर तपासा, कोणताही जोडपं तपासा, घरी गेल्यावर पहा तुम्हाला मी म्हणतो तेच होणार. हा, कधीच नाही. दुसरी गोष्ट, चांगल्या पोरांवर पूर्वी प्रेम करीत नाही, हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. या चार वर्षामध्ये मला मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. मी थोडा तर वेगळा कीर्तनकार आहे, आपलं तुमचं जमणार नाही, मी तळतळीने बोलणारा माणूस आहे. हे या चार वर्षामध्ये जो बाप कधी आयुष्यात रडला नव्हता तो बाप पोरीने रडवलाय मला. बोलायच्या गोष्टी राहिल्या नाही, आयुष्यामध्ये रडला नाही तो बाप रडला. आणि बाप पोलीस स्टेशनला जाऊन सांगतो, माझ्या मुलीला वाचवा, माझी मुलगी सापडून द्या. पोलीस म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, मी तुमची मुलगी सापडेल. तो बाप घरी येतो आणि उशीमध्ये मुंडकं गुंतून रडतो. पोलीस त्याला फोन करतो, तुमची मुलगी सापडली. बापाच्या डोळ्यातलं पाण्यानं पोलिसाचा पाय ओला होतो आणि बाप पोलिसाला म्हणतो, मी माझी जमीन विकेन पण माझी मुलगी दुखी सुखी करेन, दुखी करणार नाही. पोरगी पोलिसाला सांगते, माझा बाप माझा दुश्मन आहे, माझा बाप माझा दुश्मन आहे आणि माझा भाऊ माझा दुश्मन आहे. रक्ताचा बाप भिकार पोराच्या नादी लागून मुलीला दुश्मन झालाय. जरा निरीक्षण करा, सांगा हे चुकीचं आहे का? दुश्मन झाला तो रडला. अरे बाप तर वयस्कर होता, विषय सोडून द्या, पण भावालाही जीवन होतं ना. पोरीनो, तुमच्या लग्नात भावाला नाचायचं होतं रे, त्याला ड्रेस घालायचा होता रे, त्याला एक वस्तू घ्यायची होती तुला, का तू तिची आठवण ठेवली असती? त्याचे मित्र त्याला लग्नात बोलवायचे होते आणि तुझ्या लग्नाचा आनंद त्याला घ्यायचा होता. तो तुम्हाला दुश्मन झाला तो. आणि भिकार पोरांच्या नादी लागून पोरी आयुष्यातून संपून गेल्या. तुमचं काय मत आहे? आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत, अल्पवयीन, तेरा ते अठरा. लाज आबरू हा विषयच नाही. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे, हे थोडं जोंबात आहे. मी म्हणजे वाल्याकुळी आहे सध्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. माझ्याभोवती रोज लफडे आहेत, रोज. आयुष्यात मी माया इतक्या शिव्या कोणी खायला नाही. आणि माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो.
हा, आणि त्याची फळं बघितलं, रोज घोडे खातो रोज. पण सांगा महिला मंडळ, मुलगी मला आहे, हा विनोद आहे का? तुम्ही निरीक्षण करा महाराज. ए उद्या बारावीला पेपर आहे तर आदल्या दिवशी बाप पेट्रोल टाकून ठेवतो गाडीला, हवा चेक करतो, माझ्या मुलीचा पेपर लेट व्हायला नको. काय त्याची चूक आहे आयुष्यात? काय बनेल म्हणालं तर पलटी करून घालायचं त्यानं, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडायचे, रात्रीचं कालवण सकाळी गरम करून खायचं, त्या बाईनं रोजानं जायचं आणि ह्या भिकार पोरी पोसायच्या आणि यांनी आईबापाच्या इज्जती विषयीला टांगायच्या. कोणता न्याय आहे? त्या भावाचं जीवन काय? त्याला जगायचं आहे, चार माणसात त्याला मान आहे. अरे लग्न शब्द काढला तरी भावाच्या डोळ्यातून पाणी येत आहे का? काय माझ्या बहिणीचा मी आनंद लुटला असता, पण आज माझ्या बहिणीलाच मला तोंडवर काढायला जागा ठेवली नाही. आणि मुलींच्या बाबतीमध्ये सगळं खतपाणी तिच्या आईचं असतं. आईला सगळ्या गोष्टी माहीत असतात. आया फक्त भामट्याचं सोंग घेतात, नाही तर आयांना सगळं माहीत असतं. हां, ती फक्त बोलत नाही. नाही तर आपल्या मुलीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स कुठून येतोय, आपली पोरगी रविवारी शाळेत जाते, तिचं हसणं बदललंय, तिचं बोलणं बदललंय, समजत नाही आईला. हं? आम्ही बोलायच्या गोष्टी आहेत. लाज नसलं आणि पोरगी पळून गेल्यावर आई म्हणती मला अंदाज आलता. हं? मग तू काय मला बसलो हा? हा? आणि आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर आण्याच्या घाटात दिसली मला, तर ती म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते, तिला रोज गायपाटात उठावं लागतं. विनोद समजू नका. अ जे ए आयुष्य कमी झाले बापांचे, आयुष्य कमी झाले. आणि मुलीवर बोलावं फक्त ज्याला मुलगी आहे त्यांनाच बोलावं, त्याला माहीत असतं काय केलंय मुलीसाठी. अरे दहावीला मुलगी गेल्यापासून त्याला स्वप्न पडतंय असं करायचं. दोघं नवरा बायको जर चहा पेत बसले ना तर ते गप्पा काय मारतं माहिती आहे? थोडं ऍडजस्ट करू, थोडं चांगलं करू, आपले गेले ढेकणात आयुष्य, तिच्यावर नाही वेळ आली पाहिजे. कष्ट करू आपण, थोडे कर्ज काढू. तिथं काय म्हणते माहिती आहे? मा गळा मोकळा करू, काहीच ठेवणार नाही गळ्यात, चालेल नशीब असलं तर होईल परत. तो म्हणतो त्याने जर झालं नाही ना, हे आपल्याला पोटापुरती जमीन, एकदा एकच पोरगा आहे आपल्याला, दहा गुंठे मोकळी करू, पण माई पोरगी सुखी झाली पाहिजे. आणि या भिकार पोरी भंगार भंगारांच्या नादी लागून भिकार, आणि पोरं सगळे छपरी पोरं, फक्त थोडा गालात हसला, मिशा मिशा काढल्या, दोन चार इंग्रजी वाक्य बोलला, बी लागली पोर त्याला. आणि पोर काम काय करतंय, हिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत आहे, केबली चोरीत आहे आणि मोटरसायकली चोरीत आहे. आणि हे त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय पाय नट पाहते का का पा ना पाहते आवळा जा आवळात नट. सांगा विनोद आहे का? हा? जगायचं कसं आहे बी भंगार भंगारवाणी काय उपयोग आहे त्याचा? नाही तरी गेला.